नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाशिकमध्ये 100 एकरवरचा कांदा तणनाशक फवारणीमुळे नष्ट. रात्री उशिरा कृषिमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर. कृषी यंत्रासाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषिमंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. मनोज जरांगे यांच्या अमर उपोषणात 2 उपोषणकर्त्याची तब्येत खालावली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. राज्यात पीक विमा योजना बंद होणार नाही, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी पीक विमा योजना, कृषिमंत्री माणिकराव कोकाटेचं स्पष्टीकरण. नाफेडच्या संदेशाची 4 लाख सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा, खरेदीला केवळ 5 दिवसाचीच मुदत. तुरीची हमीभावाने खरेदी सुरू करून बोनस द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. शेतकऱ्यांना शक्य तितकी मदत करणार, पण गैरफायदा घेऊ नये, अजित पवारांचं आवाहन. शेतकऱ्यांना धान्याऐवजी रोख अनुदान देण्याची मागणी. पोकराचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार, राज्य सरकारच्या हालचाली सुरू. गव्हाच्या बाजाराला यंदाही तेजीची हवा, सरकार 300 लाख टन खरेदी करणार. कापूस सोयाबीन खरेदीपोटी शेतकऱ्यांना 2800 कोटी, लाडकी बहीण ठरते गेम चेंजर. रायगडनंतर आता नांदेडमध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग, अफवा आणि गैरसमज पसरू नका, प्रशासनाच्या सूचना. सोयाबीन, कापूस, तूर पिकाचा हमीभाव, कर्जमाफी आणि पीक विम्यासाठी बीड जिल्हा अधिकारी कार्यालयावर किसान सभेचे निदर्शने. एसटी भाडेवाढीविरोधात ठाकरे गट आक्रमक, राज्यभर चक्काजाम आंदोलन. कोल्हापुरातील टोमॅटो शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, खर्च 20 रुपयाचा, दर 5 रुपये. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी सांगली जिल्ह्यातील गावकरी एकवटले, 12 ग्रामपंचायतीचा महामार्ग रद्दाचा ठराव. नीरा नदीत दूषित पाणी सोडण्यावर कठोर कारवाईची मागणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.